दादा, काय भाव गेलं गाजर आज?
5800.
5800. आजची मार्केट लेवल कशी काय?
10,000पर्यंत आहे.
10,000पर्यंत आहे. ठीक, काय नाव आपलं?
हेमंत सोपान गोसावी, तीर्थांगण.
आएगा तुम्हारे पास.
15 है, 16 है.
वो आएगा 5-10 मिनट में आया है वो.
1700, 17, 17, 17, 17, 2 वर 22, 23, 24, 25.
तीन करा यादव.
दादा, काय भाव गेलं बीट? बीट काय भाव गेलं?
काय भाव गेले? 37.
37. आजची मार्केट लेवल कशी काय बीटाला?
बरी आहे.
कुठून तर कुठपर्यंत?
हा.
कुठून तर कुठपर्यंत आहे?
आहे 3000 रुपयापासून.
3000पासून.
60, 4200.
काय नाव आपलं?
गोविंद कोरडे.
कोणत्या गावावर?
मानोरी.
मानोरी.
हो.
दादा, काय भाव गेली कोबी?
1800.
1800 रुपये. आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची 1800, 2000.
1800 ते 2000. काय नाव आपलं?
समाधान उदार.
कुठून आले?
अवनखेड.
अवनखेड.
17 5, 17 10, 17.25, 30, 17.5, 17.5 रुपये DS. 12, 13, ए 1600, ए 1700, ए 1800, 1805, 10, 1850, 1850.
चल चल आगे.
34, 34.25, 34.5, 35, 35, 3550, 55, 35, 60, 36, 36.25, 3650 PG 2, 60, 4005, 4010, 39.5, 4041, 41, 41.5, 42 यादव 1, 30, 32.5, 32.5, 33, 33.25, 35, 70, 75, 35, 80, 85, 35, 90, 95, 3600 रुपये दोन वार, 33.25, 33.5, 34, 34.35, 35, 35, 36, 37 संताले 44, 42, 43, 44, 5, 44.5, 41, 41, 42, 42, 42, 70 PG आणि 41, 41, 42, 42, 42.55, 42, 60, 65, 70, 4305, 44,
48 कर, 48.
48.
एक नन्ना कर एक.
4000 रुपये, 4000 योगेश.
पंचेचाळीस, सव्वा पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, पावणे शेहेचाळीस, शेहेचाळीस, साडेशेहेचाळीस, सत्तेचाळीस, सव्वा, साडे 75, 4800, 25, 30, 50, 75, 49, 5, 25, 50, 75, 80, 80, 5000,
5,
4405, 4600,
10, 5,
44.5, 45, 1.45, 45.5 होईल.
पास करा.
55, 46, 5, 10, 15, 50, 60, 65, 47, 4700 मयूर.
5, 15, 55, याचा फोटो दाखवा ना तुम्ही, जो घेतो त्याचा नाही.
47, 5, 48,
47 5 करा सेठ. दुकान शेजारी शेजारी घ्या.
47, 10, 48.5, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, email.
2000 रुपये, 2050, 21, 22, 22.5, 23, 23 2, 23.5, 24,
24.5.
2000, अरे 4000, 4500 वाल्यांकडे यायचं.
घेतला ना 4000चा.
2000 रुपये 50. तुम्ही आमची ॲडव्हर्टाईज करायला.
4000चा घेतला ना.
अरे 2000, 26, 26 2, 27, 2020, 24 2, 30.
दादा, काय भाव गेला? 4000. आजची मार्केट कशी काय? बाजार वाढली का? काय नाव? कुठून आला? काय भाव गेला केवढा?
2600 आणि एक वक्कल 28 गेला.
आजची मार्केट कशी काय?
आजची बाजार भाव वाढले ना.
भाव वाढलाय का?
लग्नामुळे.
काय नाव आपलं?
वसंत भोये.
कुठून आला?
शिंदे, सुरगाणा तालुका.
साडे 3455, 34 60 35, 35.5, 55, 36 GB, 36 60 दीड बोत, 36 70 उमेश, 30, 32, 32.25, 32.5, 33, 33.25, 33.5, 34 गुट्टू दीड.
हो.
चांगलं काढलंय.
मेथी आज 15 ते 2000 रुपयापर्यंत शेकडा. गावठी कोथिंबीर 6600 रुपये शेकडा. दादा, काय बघितली भाजी आज?
6.5.
6.5. मार्केट लेवल कशी काय आज?
7,000पर्यंत गावठी.
गावठी 7000पर्यंत आहे का? ठीक. काय नाव आपलं?
राकेश गायकवाड, येवला.
येवला.
कुसूर.
शेपू 4700 रुपये शेकडा. कांदापात 2000 ते 4000 रुपये शेकडा.